आताच एक बातमी वाचली की यू पी एस सीचे जे काही अधिकारी आहेत, I A S असतील किंवा I P S असतील, तर हे अधिकारी बिझनेस स्कूलमधून निवडावेत असा एक सल्ला पंतप्रधानांना दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांना जर कोणी सल्ला दिला तर पंतप्रधान हे लगेच काहीतरी नवा विचार करायला सुरुवात करतात आणि त्यामध्ये काहीतरी वेगळंच घडून येतं. आता U P S C हा जो भाग आहे हा संवैधानिक भाग आहे, अर्थातच याची राज्यघटनेमध्ये तरतूद आहे. तुम्ही जर राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस हा जर भाग काढून बघितला तर त्याच्यामध्ये यू पी एस सीच्या अनुषंगाने काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. यू पी एस सीची जी तरतूद आहे ही तरतूद राज्यघटनेमध्ये असल्यामुळे त्याला आपण संवैधानिक तरतूद म्हणतो. याच्यामध्ये कोणतेही चेंजेस करण्याचे अधिकार कुठल्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही पंतप्रधानाला नाही आहेत, कारण हा संवैधानिक अधिकार आहे. जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्हाला राज्यघटनेमध्ये बदल करावा लागतो. अर्थातच राज्यघटनेमध्ये अमेंडमेंट आणावं लागेल आणि अमेंडमेंट आणून ही जी सगळी कलमं आहेत याच्यामध्ये चेंजेस करावे लागतील आणि चेंजेस करूनच मग यू पी एस सीमध्ये तुम्हाला नवीन काय करायचं आहे ते ठरवावं लागेल. परंतु सध्या असा हे सल्ला दिला गेलेला आहे की यू पी एस सीचे अधिकारी हे आता बिझनेस स्कूलमधून निवडावेत, यू पी एस सीची परीक्षा घ्यायची गरज नाही, असा सल्ला नारायण मूर्ती यांनी दिलेला आहे. नारायण मूर्ती कोण आहेत हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अशा प्रसिद्ध व्यक्तींनी अशा पद्धतीचं भाष्य करणं हे हास्यास्पद आहे, कारण यू पी एस सीच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी, तज्ज्ञ लोक निवडले जावेत असा एक प्रयत्न ब्रिटिशांनी केलेला होता आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस करून ही तरतूद स्वीकारलेली आहे. यू पी एस सी दरवर्षी परीक्षा घेते, अनेक अधिकारी I P S, I A S अधिकारी निवडते, काही फॉरेन सर्व्हिसेसमधले लोक निवडते. परंतु आता जर थेट बिझनेस स्कूलमधून यांना निवडलं जाऊ लागलं तर मग या राज्यघटनेला अर्थच असणार नाही. आणि म्हणून राज्यघटना बदलण्याचा हा एक नवा डाव आहे का किंवा नवा प्रयत्न आहे का असं देखील म्हटलं जाऊ शकतं. यू पी एस सीमध्ये बदल झाले, अर्थातच त्या नंतर ते तोच भाग एम पी एस सीलाही लागू होईल आणि एम पी एस सीमधून देखील अशाच बिझनेस स्कूलमधून किंवा जे काही कॅम्पस इंटरव्ह्यू आहेत त्या कॅम्पस इंटरव्ह्यूमधून आपल्याला आपले जे काही तहसीलदार आहेत किंवा नायब तहसीलदार आहेत किंवा जे काही पोलीस अधिकारी आहेत, डी वाय एस पी आहे किंवा पी एस आय आहेत, असे जे काही अधिकारी आहेत हे थेट अशा कुठल्या तरी एखाद्या स्कूलमधून निवडले जातील. अर्थातच गव्हर्नमेंटचं याच्यावरती कोणतंही कंट्रोल असणार नाही. गव्हर्नमेंटला जर वाटलं की आपल्या राजकीय पक्षाची ही शाळा आहे तर मग त्या शाळेमधून आपण अधिकारी निवडूया आणि मग त्या शाळेचं महत्त्वही वाढत जाईल, त्या शाळेची फीसही वाढत जाईल, हा सगळा प्रॉब्लेम क्रिएट होईल. परंतु हे जरी असलं तरी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की असं करणं हे राज्यघटनेच्या विरोधामध्ये आहे. राज्यघटने बदलला राज्यघटना बदलण्याचा हा एक मोठा डाव देखील असू शकतो. यू पी एस सीची जी तरतूद आहे ही यू पी एस सीची तरतूद आपण अतिशय प्रामाणिकपणे स्वीकारलेली आहे की यू पी एस सीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं परीक्षा घेतल्या जातील, ते अधिकारी कशा पद्धतीनं निवडले जातील किंवा त्यांचे मुलाखती कशा पद्धतीनं होतील. आणि मग देश चालवायचा असेल तर चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा ज्याला आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो तर हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला चालवता येऊ शकतं. परंतु जर समजा परीक्षाच नाही झाल्या, यू पी एस सीसारखी संस्थाच नाही राहिली, तर मग मात्र हा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. ज्या पद्धतीने U P S सीची तरतूद राज्यघटनेमध्ये आहे त्याच पद्धतीनं निवडणूक आयोगाची देखील तरतूद आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाची तरतूद आणि U P S सीची तरतूद जर आपण बघितली तर आपल्याला असं दिसेल की राज्यघटना या दो सगळ्या संस्थांना संवैधानिक काही अधिकार देते. हे सगळे अधिकारच काढून घेतले तर आपल्याला असं दिसेल की या देशामध्ये कुठलीही शासकीय किंवा प्रशासकीय व्यवस्था राहणार नाही. कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये U P S सीची तरतूद करण्यात आलेली आहे, तर कलम तीनशे चोवीसपासून आपल्याला निवडणूक आयोगाची तरतूद असलेली पाहायला मिळते. परंतु जर U P S सीचा हा पार्ट वगळला, आज U P S सीचा पार्ट वगळला जाईल, उद्या निवडणूक आयोगाचा पार्ट वगळला जाईल आणि ह्या ज्या काही संवैधानिक संस्था आहेत या संवैधानिक संस्था नष्ट करण्याचा मोठा डाव आखला जाईल. आणि त्याच्यामुळे आपण याचा विचार केला पाहिजे की नेमकं या देशामध्ये काय सुरू आहे. नारायण मूर्ती यांनी जो सल्ला दिलेला आहे तो सल्ला नोटबंदीसारखाच सल्ला असू शकतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नोटबंदीचा देखील सल्ला एका व्यक्तीने दिला होता आणि त्याचे परिणाम आपल्याला काय भोगावे लागलेले आहेत. आज परिस्थिती तशीच निर्माण झालेली आहे. नारायण मूर्ती यांनी सल्ला दिलेला आहे आणि पंतप्रधान त्यावरती कदाचित विचारही करत असतील, काही सांगता येत नाही त्यांचं. आणि म्हणून U P S सीची तयारी करणारे विद्यार्थी किंवा भविष्यामध्ये अधिकारी होणारे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी जर एखाद्या शाळेमधून निवडले जाऊ लागले तर हा देश कशा पद्धतीनं चालेल याचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना असं सांगितलं जातं की राज्यघटना आम्ही बदलणार नाही, राज्यघटनेच्या पाया पडून आपण शपथ घेतो, परंतु हा मोठा डाव देखील दुसऱ्या बाजूला आखला जातो. आता जर हे सगळंच बदलायचं असेल तर या राज्यघटनेला काहीच अर्थ असणार नाही. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की राज्यघटनेमधले एक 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 कलमांना थोडा थोडा धक्का देत धक्का देत हे सगळ्या राज्यघटनेला बदलण्याचा एक मोठा डाव सध्या आखला जातो आहे. आणि म्हणूनच हा देखील सल्ला आपण थोडासा सिरियस घेतला पाहिजे की याच्यामुळे आपल्या राज्यघटनेला मोठा धक्का लागणार आहे आणि राज्यघटना बदलण्याचं हे एक मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणूनच नारायण मूर्ती असतील किंवा पंतप्रधान असतील यांनी पुन्हा एकदा विचार केला पाहिजे की आपण खरोखरच U P S सीच्या माध्यमातून असा अधिकारी निवडणं योग्य आहे का? ही संवैधानिक तरतूद असताना देखील असं भाष्य करणं देखील राज्यघटनेच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणूनच नारायण मूर्ती यांना आपण प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही राज्यघटनेच्या विरोधामध्ये आहात का? कारण तुम्ही जे स्टेटमेंट केलेलं आहे ते संविधानाच्या विरोधात आहे, संवैधानिक अधिकार जे आहेत विद्यार्थ्यांचे त्याच्या विरोधामध्ये आहे आणि संवैधानिक तरतुदी ज्या आहेत त्याच्या विरोधामधलं आहे. आणि म्हणून हा मोठा डाव सध्या देशामध्ये आखला जातोय आपल्याला असं पाहायला मिळतं. याचं उत्तर मात्र आपण येणाऱ्या निवडणुकीच्या मतदानामधून नक्की देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला नेमकं नारायण मूर्ती यांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं आणि राज्यघटनेमध्ये असलेल्या तरतुदींबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका आणि राज्यघटनेवरती प्रेम करणारे, राज्यघटनेच्या बाजूने उभे असलेल्या लोकांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका, कारण U P S सीची ही तरतूद आहे, ही तरतूद संवैधानिक तरतूद आहे आणि त्याच्यामुळं आपण याच्यावरती बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे आणि सरकारला प्रश्न देखील विचारले पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.